वाढदिवसानिमित्त तीन मित्रांच्यात पार्टी सुरू होती. त्यावेळी त्यांच्यात वादही सुरू झाला. त्यातून अजिंक्य साळोखे आणि अक्षय साळोखे या दोघा भावांनी आकाश भोसलेच्या डोक्यात बाटल्या फोडल्या, तर आकाश भोसलेनं केलेल्या चाकू हल्ल्यात अजिंक्य साळोखे जखमी झाला. जखमी दोन्ही तरुणांवर सीपीआरमध्ये उपचार सुरू आहेत. या घटनेची नोंद जुना राजवाडा पोलिसांमध्ये झाली आहे.
Kolhapur आतील शिवाजी पेठ इथल्या वेताळमाळ तालीमजवळ आकाश भोसले राहतो. नुकताच त्याचा वाढदिवस झाला. या निमित्तानं आकाश भोसले, त्याचा मित्र अजिंक्य आणि अक्षय साळोखे यांनी पार्टी केली. सरनाईक वसाहतीत हे तिघेजण सोमवारी मध्यरात्रीपर्यंत मद्यप्राशन करत बसले होते. त्याचवेळी आकाश आणि साळोखे बंधूंमध्ये किरकोळ कारणावरून वाद झाला. रागातून अजिंक्य आणि अक्षय साळोखे यांनी आकाशच्या डोक्यात दारूच्या काचेच्या बाटल्या फोडल्या. त्यात तो गंभीर जखमी झाला. तर आकाशनं प्रतिहल्ला करताना अजिंक्य साळोखेच्या पोटात चाकू खुपसला. त्यामध्ये अजिंक्य गंभीर जखमी झाला. आज पहाटे सव्वा तीन वाजण्याच्या सुमारास घडलेल्या या घटनेनंतर जखमी दोघांना सीपीआरमध्ये दाखल केलंय. या प्रकरणी जुना राजवाडा पोलिसात परस्पर विरोधी तक्रारी दाखल झाल्यात.